या ठिकाणी खुटबावकरांचा बादशाह आलेला आहे. काय आजच्याला पायरा कुठला होता?
आज तांडव म्हणून बैल होता.
तांडव कुठला?
नारोळीचा.
नारोळी. किती गटात पळाली गाडी?
अं, गाडी आपली सव्वीस मध्ये पळाली होती.
काय झालं बरं?
गाडी आपली मेगा फायनलला उतरली, निकाल नाही दिला कारण की सुट्टी मेकरचा पाय पुढं होता.
अं, ह्याच्या आधी कुठं बायला बोलाले?
गुलाल आहेत ना बैलाची. गट्टू फायनलला खुटबाव मध्ये गट्टू फायनल भरलं की बैल हा फायनलला राहायचाच.
किती किती वेळा तिथं नंबर केलाय म्हणजे?
तिथं लय पन्नास प्लस आकडा गेला असेल गुलालाचा आपला.
आतापर्यंत बैल अं, कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाले चांगल्या बाहेर?
अं, मुळशीचा हंबीरराव असन, परत महाराष्ट्र केसरी पावर असन, गौतमबाई यांचा बैल असन, बऱ्याच बैलांसोबत पळला, यवतकरांचा सरदार असन, अशी बरीच बैल आहेत.
ते माग टेकवडीच्या मैदानात अं, तिथं गाडीचं काय झालं बरं? सेमी.
ते काय आपलं उन्नीस बीस झालत, आमच्या अंगावर गाडी आलती.
हा.
मग विषय असा झाला की थोडं वासरू आमचं दपाकलं, गाडी अंगावाली वासराच्या आणि वासरू दपाकलं थोडं.
हे वासराच तुम्ही घरच्या गायचं आहे का खरेदी केलेले?
नाही, खरेदी केलेली.
किती महिन्याचं असतं घेऊन घेतले?
आम्ही अकरा महिन्याचा असताना घेतला होता.
व्यायाम हे काही किती महिन्यापासून चालू?
हा व्यायाम दिलाय ना त्याला आम्ही, तो पंधरा महिन्याचा झाला त्यावेळेस आम्ही व्यायाम दिला, परत त्याचं फेरं बिरं टाकलं.
अं, त्याच्याबरोबर फेरायला दुसरा बैल कुठला होता?
आमच्या घरचाच बैल राजा म्हणून बैल होता, आम्ही त्याच्याबरोबर शिकवलं.
हम्म.
राजानेच गाडवला याला. राजाची न्याचीच गाडी पळायची फुटबॉल गट्टू फायनलला.
हा, म्हणजे घरचाच पळायला.
घरचा साज पळायचा आमचा गट्टू फायनलला.
काही वासराला फरकात काय करतो तुम्ही?
वासराला खुरका डाळे, मकाचा बारडा आहे आणि दुसरं शेंगदाणा पेंडे आणि काजू बदामाची पावडर असते ती चारतो.
काय आता आदत आहे का दुसरा आहे आता?
आदत आहे अजून.
अजून आदत आहे का? तुमच्या घरी एकच बैल आहे का अजून किती आहेत?
हा आहेत ना बैल आहेत ना आमच्याकडं, डमरू आहे, रायबाई, वजीर आहे, राजा आहे, बादशाह आहे, बादशाह आहे, आहेत बैल पाच सात बैल आहेत आमच्याकडे.
त्यांचं काय गोलाल?
त्यांचं गुलाल म्हणजे डमरूचा पण गट्टू फायनलला गुलाल आहे आमचं. पण कसा विषय असतो, डमरूला काय होतं पायरा मिळत नाही, असा विषय. मोठ्या मैदानाला आम्ही त्याला लय हाणत नाही, त्याच्यामुळे त्याला पैरा नाही.
तुमच्या बादशाचं आठवणीतलं मैदान कुठलं आहे?
टेकवडीचं मैदान.
काय म्हणजे त्या मैदानात काय अडलं?
त्यावेळेस आमची गाडी उन्नीस वीस मध्ये गेली. लय मग थोड घेऊन म्हणजे फक्त बैलांनी पायच कुठं टाकायचा होता, ती एक कायम आठवणीत राहणार आमच्या मैदानात.
आणि त्या मैदानात पायरा कुठला होता त्याचा?
त्या मैदानात यवतकरांचा सरदार होता आपल्याला, मयूर दोरगे त्यांचा सरदार होता बादशाह सोबत.
सरदार. आता इथून पुढे पुढच्या मैदानात पळायची इच्छा कोण कुठल्या बरोबर पहिल्या बरोबर इच्छा आहे?
आहेत तशी बैल लय आहेत पळाय. आता काय होतं, इच्छा आहे तशी आपली दोन चार बैलांसोबत हाय पळायची आपली इच्छा, पळण आपण एवढ्यात त्यांच्यासोबत.
आता तिथून माग बैलाला म्हणजे सुट्टी मेकर कोण असते?
सुट्टी मेकर आमचीच पोरं असतात सगळी. प्रतीक थोरात झालं, रोहन थोरात झालं, गौरव माकर झालं, आमचीच पोरं असतात सगळी.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर आमच्याकडं फिक्स साहिल ड्रायव्हर असतो, आपला यवतचा अण्णा ड्रायव्हर बसतो, परत अं, माळेगावचा छोट्या ड्रायव्हर, ड्रायव्हर लय आहेत.
वासराला खालून स्पीड कसं आहे?
वासराला खालून स्पीड म्हणजे तळ पण जास्त आहे त्याला, म्हणजे जसा खाली स्पीड लावतो ना तसं सेम वर निकालापर्यंत त्याला स्पीड तसंच आहे.
म्हणजे एकसारखं स्पीड त्याला.
एकसारखं स्पीड आहे
म्हणजे असं बैलात स्पीड बघून बैल खरेदी केला?
नाही नाही, स्पीड बीड काय बघितलं नव्हतं आम्ही त्यावेळेस आहे ना. फक्त म्हणजे असं मामा, आमचे मामा आहेत कोळगावला, त्यांच्या इथं गेलतो. वासरू घ्यायचं होतं मला नवीन, या नादात मी नवीनच होतो, मला वासरू घ्यायचं होतं नवीन, म्हणून मी गेलतो त्यांच्या इथं. तर ते म्हणले हाय एक वासरू इथं, असं तसं गोटू लगड म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी वासरू दाखवलं होतं आम्हाला. तिथंच होतं त्यांच्या घरात तिथं वासरू.
काय ह्या वासराची खरेदी किती रुपयाला केली?
वासरू आम्ही पंचवीस हजार रुपयाला घेतलं होतं.
पंचवीस हजाराला. मागणी किती आली आतापर्यंत त्याला?
आतापर्यंत भरपूर मागणी आली.
तरी किती?
अं, तशी गट्टू फायनलला पळत होता त्या टायमिंगला चार लाख रुपयाला मागितला होता, आणि आता मैदानावर गटबीट काढतोय सेमीला. आता त्या दिवशी टेकवडीला घासाघाशी केली त्यावेळेस सात लाख रुपयाला मागणी आली त्याला नाशिकची, पण अं, घरची म्हणले नाही द्यायचा म्हणून नाही द्यायचा.
हा. काय तुम्ही अं, नाद बघता बघता व्यवसाय काय करता?
व्यवसाय आमचं ट्रॅक्टर व्यवसाय, गुराळीत आमची.
तुमचे का?
हो, हार्वेस्टर आहे ऊस तोडायची.
स्वतःचे?
स्वतः.
अं, शिक्षण काय झाले तुमचं?
बारावी बारावी झाली आता.
बारा. तुमच्या नादासाठी घरच्यांचा सपोर्ट आहे का?
हो, वडिलांचा सपोर्ट आहे मला या नादात, वडिलांचा चुलत्यांचा सपोर्ट आहे मला या नादात.
अं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं, म्हणजे अं, दुसऱ्या लोकांना जर पायरा लागत असेल कॉन्टॅक्ट करा.
सत्तर अठ्ठावीस पंच्याण्णव तीस त्रेपन्न.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला बैल आवडला असलं तर अं, मैदानासाठी तुम्हाला मिळेल हा बैल.